Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 7385566652.
दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे. अशात पुन्हा एकदा सामान्य माणसांच्या खिशाला कात्री लागणार आहे. टोमॅटोचे दर वाढल्यामुळे महिलांच्या किचनचं बजेट देखील गडबडलं आहे. मुंबईतील भाजी मार्केटमध्ये टोमॅटोचे दर 70 ते 80 रुपये किलोच्या घरात पोहोचले आहेत, तर किरकोळ बाजारात टोमॅटो 100 रुपये किलोने देखील विकला जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.